दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
2019मध्ये शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी सोबत गेली. या गोष्टीला 5 वर्षे झाली. यानंतर शिवसेनेत फूट आणि महाविकास आघाडीचं सरकार जाऊन महायुतीचं सरकार आलं. हा इतिहास सर्वांना माहीतच आहे. मात्र पक्षफुटीनंतर पहिल्यांदा झालेल्या लोकसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेला मोठं यश मिळालं होतं. हेच यश विधानसभा निवडणुकीत मिळाले नाही. एक प्रकारे लोकसभेला महाविकास आघाडीत घटक पक्षांमध्ये झालेल्या मतांची विभागणी विधानसभेला झाली नाही, असा नाराजीचा सूर ठाकरेंच्या उमेदवारांनी व्यक्त केला आहे. विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या उमेदवारांची मंगळवारी शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी बैठक बोलावली होती. यावेळी सर्व उमेदवारांकडून पराभवाची कारणे उद्धव ठाकरे यांनी जाणून घेतली. तेव्हा उमेदवारांनी ईव्हीएमसह मित्र पक्षांवर नाराजी व्यक्त केली आहे. याबद्दल एका मराठी वृत्तपत्रानं वृत्त दिलं आहे. काही मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आपले काम केले नाही. हिंदुत्ववादी विचारांपासून दूर गेल्याची टीका लोक करत आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीतून बाहेर पडावे अशी मागणी बहुतांशी उमेदवारांनी केली. त्यावर मित्र पक्षांबाबत काय निर्णय घ्यायचा तो नंतर ठरवू असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. लोकसभेला काँग्रेस पक्ष पुनरुज्जीवित झाला, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मते आपल्याला मिळत नाहीत. त्यांचे कार्यकर्ते आपले काम करत नाहीत. हिंदुत्त्वासाठी स्वतंत्र होऊन निवडणूक लढवावी अशी मागणी शिवसेनेच्या उमेदवारांनी केली. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.